नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण पौष्टिक गुळाच्या आणि गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या करणार आहोत. गोड पाहू शकता, खूप सुंदर लागतात, खूप खमंग आणि खुसखुशीत लागतात. तर फ्रेंड्स, या पुऱ्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत आज आपण. चला तर मग बघूया आजचा हा व्हिडिओ. फ्रेंड्स, इथं आपण गुळाचं पाणी करून घेतलेले आहे. गूळ छान मेल्ट झाला आहे. इथे आपण गव्हाचं पीठ आणि त्याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ टाकून घेणार आहोत. बेसन पिठाने या गोड पुऱ्या छान होतात, मऊ होतात. थोडं 2 चमचे बेसन पीठ घेतलेले आहे आणि गव्हाचं पीठ घेतलेले आहे. बेसन पिठाने पुऱ्या छान मऊ होतात. आपल्याला गुळाच्या पुऱ्या करायच्या आपल्याला. मोहनसाठी तेल घालणार आहोत. 2 चमचे तेल टाकून घ्यायचं इथे. हे तेल छान एकजीव करून घ्यायचं याच्यामध्ये. आता हे गुळाचं पाणी थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. या पद्धतीने गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. खूप घट्टही नाही आहे आणि खूप मऊ पण करायचा नाही आहे, मीडियम ठेवायचा आहे हा. आणि आपण ही पोळी लाटून घेणार आहोत. फ्रेंड्स, हा गोळा आपण तोडून घेतलेला आहे. एवढा गोळा घ्यायचा आहे. आता आपण इथे तेल लावून आणि ही पोळी लाटून घेणार आहोत. बघू शकता फ्रेंड्स, ही पोळी मी लाटून घेतलेली आहे. फ्रेंड्स, ही पोळी लाटून घेतलेली आहे. खूप जास्त जाडी ठेवायची नाही आणि खूप पातळ पण नाही करायची. मीडियम ठेवली म्हणजे पुऱ्या छान मऊ होतात. आता हे माझ्याकडे ना ही वाटी आहे, या वाटीने आपण ह्या पुऱ्या कट करून घेणार आहोत. चालू या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहे. पाहू शकता, मस्त होतात हे. नंतर हा बाकीची जी कणिक ही काढून घ्यायची. छान होतात पुऱ्या, पाहू शकता. इथं आपण सगळे गोड पुऱ्या बनवून घेतलेले आहे. इथे मी एक साडी अंथरून घेतलेली आहे. या साडीवरती आपण आता एक एक पुऱ्या टाकून घेणार आहोत. पुऱ्या आपण इथे अशा टाकून घेतलेले आहे. हे तळायला वेळ आहे आपल्याला पुऱ्या, म्हणून मी इथं टाकून आणि झाकून घेणार आहे. या पद्धतीने झाकून घ्यायचे आहे, कारण त्या सुकणार नाही मग. या गोड पुऱ्या आपण अशा खूप खरपूस लालबुंद अशा तळून घेणार आहोत. पाहू शकता रंग किती सुंदर आला आहे आणि छान अशा टम्म फुगले आहे. पाहू शकता खूप मस्त झालेले आहे.
इथं आपल्या या पुऱ्या झाल्या आहे. खूप सुंदर कलर आला आहे आणि मस्त अशा टम्म फुगलेल्या आहे. पाहू शकता, खायला पण खूप खमंग आणि खुसखुशीत लागतात या पुऱ्या. गुळाच्या पुऱ्या आहेत, पौष्टिक आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर अर्थातच लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.